तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये सिडकोच्या जवळजवळ दोनशे अठरा दुकानांची योजना जाहीर करण्यात आलेली आहे. त्याची जाहिरात ऑलरेडी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर अनेकांनी कमेंट्स केल्या की ज्याचं जे काही डिटेल्स आहेत की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकान आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, नेमका लोकॅलिटी कुठे आहे, या संदर्भात व्हिडिओ बनवा असे अनेक कमेंट्स आल्या होत्या. आणि मित्रांनो, आज आपण नेमका ही जी काही सिडकोच्या दुकानाची योजना जाहीर केलेली आहे, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकान आहेत आणि त्याचे डिटेल्स काय आहेत, ही संपूर्ण माहिती सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही दोनशे अठरा घरांची जी काही दुकानांची योजना सिडकोने जाहीर केली ती नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये केलेली आहे. जसं की खारघर आहे, स्वप्नपूर्ती खारघर आहे, तळोजा आहे, कळंबोली आहे, द्रोणागिरी आहे, घनसोली आहे, अशा विविध नोड्समध्ये ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या किमतीची ही दुकानं आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला छोटा बिझनेस करायचा असेल किंवा मोठा बिझनेस करायचा असेल तरी तुम्हाला ही दुकानं नक्की उपयुक्त ठरणार आहेत. आता एवढंच आहे की ही सगळी दुकानं तुम्हाला माहीत आहे की ई लिलाव पद्धतीने किंवा बोली पद्धतीने विक्री केली जाणार आहेत आणि त्याच्यामुळे या घराच्या किमती मात्र, या दुकानाच्या किमती मात्र बऱ्यापैकी जास्त असणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तर चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता पाहूया या दुकानांचा सविस्तर तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जाहिरात पाहू शकता कशा प्रकारे जाहिरात या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे काही दुकानाचं तपशील आहे ते जर पाहिला मित्रांनो तर खारघर या ठिकाणी एकूण एक्केचाळीस दुकानं, तळोजा या ठिकाणी एकशे एकोणतीस दुकानं, द्रोणागिरी या ठिकाणी पस्तीस दुकानं, कळंबोली या ठिकाणी आठ दुकानं, घनसोली या ठिकाणी पाच दुकानं, अशी एकूण दोनशे अठरा दुकानं या योजनेमध्ये समाविष्ट आहेत किंवा या, या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण नेमकं पाहूया की कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये किती दुकानं आहेत, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्वप्नपूर्ती सेक्टर क्रमांक छत्तीस या ठिकाणी एकूण आठ दुकानं उपलब्ध आहेत. सेक्टर क्रमांक चाळीस खारघर पी एम ए योजना या ठिकाणी एकूण तेहतीस दुकानं उपलब्ध झालेली आहेत. त्याशिवाय सेक्टर क्रमांक सत्तावीस तळोजा या ठिकाणी एकूण सहासष्ट दुकानं उपलब्ध आहेत. त्याशिवाय सेक्टर क्रमांक छत्तीस तळोजा या ठिकाणी एकूण वीस दुकानं उपलब्ध आहेत. त्यानंतर सेक्टर क्रमांक बावीस तळोजा या ठिकाणी एकूण चौदा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्याशिवाय सेक्टर क्रमांक एकवीस या ठिकाणी एकूण एकोणतीस दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर सेक्टर क्रमांक अकरा द्रोणगिरी या ठिकाणी एकूण बारा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर सेक्टर क्रमांक बारा plot number sixty three B या ठिकाणी बारा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याशिवाय सेक्टर क्रमांक बारा त्रेसष्ट ए प्लॉट नंबर द्रोणगिरी या ठिकाणी अकरा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक पंधरा कळंबोली या ठिकाणी आठ दुकानं आणि सेक्टर क्रमांक दहा घनसोली या ठिकाणी एकूण पाच दुकानं उपलब्ध आहेत.
तर आज आपण नेमकं जे काही डिटेल्स आपल्याला पाहायचे आहेत, नेमकं याचं माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची आणि याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे देण्यात आलेले आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला सिडकोची जी काही वेबसाईट आहे H T T P S slash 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 e auction dot CIDCO India dot com यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर गेल्याच्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचं इंटरफरन्स ओपन होईल, मेन पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये बघा इकडे e auction, bidder registration, help files, help video, advertisement, booklet, I M P dates सगळे काही डिटेल्स तुम्हाला दिसतील. तिथे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटवर गेला तर तुम्हाला जाहिरात दिसेल आणि बुकलेटवर तुम्हाला क्लिक केलं तर तुम्हाला बुकलेट इथे अवेलेबल होणार आहे. तर बुकलेट तुम्ही पाहू शकता इथे सगळे बुकलेट्स त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहेत ऑलरेडी. इथे तुम्हाला सगळे बुकलेट्स मिळतील. आता इथे बघा, हे सिडकोचे जे काही स्वप्नपूर्तीचं जे काही आत्ताची जाहिरात आहे त्याचं बुकलेट उपलब्ध केलेलं आहे. इथे तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता हे बुकलेट डाउनलोड झालेलं आहे आणि बुकलेट डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही सगळं अशा प्रकारे हे ओपन करू शकता. आता ते बुकलेट तुमच्या डाउनलोड्समध्ये डाउनलोड झालेले मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला काही हेल्प व्हिडिओज पाहिजे असतील हेल्पसाठी की ऑनलाईन अर्ज रजिस्ट्रेशन संदर्भात किंवा ऑनलाईन माहिती संदर्भात, तर सगळे व्हिडिओज या ठिकाणी प्रॉपरली दिलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणजे सगळे व्हिडिओज तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्या स्टेप तुम्ही फॉ फॉलो केल्या तर तुम्हाला त्यासाठी रजिस्ट्रेशन करणं सोपं जाणार आहे. हवं तर वाटल्यास मी हे व्हिडिओज तुम्हाला उपलब्ध करून देईल, पण सध्या हेल्प फाईल पण दिलेली आहे. हेल्प फाईल्समध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे तुम्हाला हेल्प म्हणजे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे किंवा काय काय प्रक्रिया आहे, ही सगळी प्रक्रिया कशा प्रकारे करायची आहे ही सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. कृपया ते तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या. ज्यांना ज्यांना अर्ज करायचे आहेत ऑनलाईन सिडकोच्या दुकानांसाठी त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. म्हणून help files, help videos, advertisement आणि बुकलेट हे चार गोष्टी सध्या तरी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आता आपण नेमकं जाहिरातीमध्ये काय काय दिले ते पाहूया सविस्तररित्या. आता हे सिडकोचं बुकलेट आपण ओपन केलं आहे मित्रांनो, जे काही माहिती पुस्तिका ओपन केलेली आहे म्हणजे sales of shops in Swapnapurti sector thirty six Kharghar and CIDCO P M A Y housing Navi Mumbai या ठिकाणी हे सगळी दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता काय काय माहिती देण्यात आलेली आहे. पार्ट ए आणि पार्ट बी दोन प्रकारचे पार्ट आहेत मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या. पार्ट एमध्ये तुम्हाला तुमचं क्रायटेरिया, तुमचे डॉक्युमेंटेशन, तुमची पात्रता सगळी माहिती दिली आहे आणि पार्ट बीमध्ये तुम्हाला या शॉपच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट दिलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी स्कीमचे डिटेल्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचं तुमचं स्कीम डिटेल्स आहेत. पहिलं स्कीम डिटेल्स या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मी सगळे डिटेलमध्ये सांगणार नाही, मेन मेन पॉईंट सांगेन. Component authority eligible to make an offer, कोण पात्र आहे या दुकानांसाठी याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर how to apply for e tender and cum e auction, म्हणजे ई ऑक्शनसाठी कसं अप्लाय करायचं याचीसुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याशिवाय इम्पॉर्टंट टर्म्स अँड कंडिशन, महत्त्वाच्या अटी आणि शर्ती काय आहेत या दुकानांसाठी अर्ज करण्यासाठी त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्याशिवाय तुम्ही खाली बघू शकता इकडे जे काही रायगडचा पत्ता आहे जिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांचा इथे पत्ता आणि फोन नंबर दिलेला आहे. आता पार्ट बी, पार्ट बीमध्ये तुम्हाला दुकानांचे तपशील पाहायला मिळणार आहेत. दुकानाच्या तपशिलामध्ये तुम्हाला सगळी नम नवी मुंबईच्या संदर्भात सगळं सविस्तर माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये invitation to on to offer, तुम्हाला काय काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, कुठले रेग्युलेशन्स, कुठले रूल्स आहेत, या या ठिकाणी सगळी माहिती देण्यात आली आहे. जनरल टर्म्स अँड कंडिशन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हवं तर तुम्हाला हे माहिती पुस्तिका मी तुम्हाला सगळे डिटेल्स मराठीमध्ये ट्रान्सलेट करून वेगळा व्हिडिओ बनवेल, हवं असेल तर तसं कमेंट्स करा. आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता जे काही माहिती दिली ॲनेक्झियर वन, याच्यामध्ये general category, schedule caste, schedule tribe किंवा N T D T, physical handicap ह्यांचा अर्थ काय होतो ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे जे काही शॉप्स आहेत त्याची माहिती सविस्तररित्या दिलेली आहे. म्हणजे खारघर नवी मुंबई आहे सेक्टर छत्तीस, त्याच्याशिवाय सेक्टर क्रमांक एक तळोजा नोड्समध्ये आहे, सेक्टर क्रमांक प्लॉट क्रमांक एक सेक्टर क्रमांक सत्तावीस दिलेला आहे. त्याच्याशिवाय तळोजा सेक्टर सदतीस, तळोजा सेक्टर बावीस, सेक्टर एकवीस, त्याच्यानंतर सेक्टर अकरा द्रोणागिरी नोड्स, सेक्टर बारा द्रोणागिरी नोड्स, सेक्टर बारा द्रोणागिरी नोड्स, कळंबोली सेक्टर पंधरा, घनसोली सेक्टर नंबर दहा आणि खारघर सेक्टर क्रमांक चाळीस अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे. खाली तुम्हाला इकडे त्याचे महारेरा क्रमांक, त्यांचे रजिस्ट्रेशन नंबर सगळी माहिती दिलेली आहे. त्याशिवाय मॅप दिलेला आहे नवी मुंबईचा, की नवी मुंबईचा एरिया कुठून कुठपर्यंत आहे, तुम्हाला ॲक्च्युअल माहिती पाहिजे की नवी मुंबई म्हणजे नेमका कुठे कुठे आहे. इकडे या साईडला सगळं नवी मुंबईचे डिटेल्स दिलेले आहेत. त्याच्याशिवाय जे काही प्रोजेक्टचे डिटेल आहेत म्हणजे सगळे मॅपच्या सहाय्याने घनसोली नोड्स आहे किंवा कळंबोली नोड्स आहे किंवा खारघर नोड्स आहे, तळोजा नोड्स आहे, द्रोणागिरी नोड्स आहे, सगळे नोड्स या ठिकाणी प्रॉपरली देण्यात आलेले आहेत. नंतर इकडे पाहू शकता हाऊसिंग स्कीमसाठी जे काही आवश्यक फ्लोअर प्लॅन असतो, दुकानांचा फ्लोअर प्लॅन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या आकाराची वेगवेगळ्या प्रकारची दुकाने या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला छोटी किंवा मोठी दुकाने घेण्याची संधी नक्कीच या माध्यमातून प्राप्त होणार आहे. म्हणून तुम्ही अशा प्रकारे हे सगळे जे दुकानांचे डिटेल्स आहेत सगळी माहिती सिडकोने प्रॉपरली आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे. ही माहिती तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. पुढील भागामध्ये मित्रांनो नेमकं हे दुकानं कोणत्या कोणत्या किमतीचे आहेत, त्यांची कमीत कमी दुकान किती आहे, त्यांची किंमत, त्यांचा कार्पेट एरिया, हे जे काही डिटेल्स आहेत ते आपण पुढील भागात पाहूया, कारण हा व्हिडिओ खूप खूप मोठा होईल. पुढील भागामध्ये नक्कीच आपण सगळे डिटेल्स सविस्तररित्या जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका कोणत्या कोणत्या दुकानं कोणत्या कोणत्या ठिकाणी दुकानांची किंमत किती आहे आणि नेमका आपण कुठे ऑनलाईन अर्ज करायला पाहिजे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमक्या ह्या दुकानांचे जे काही डिटेल्स आहेत ते नक्कीच तुम्हाला समजलेले असतील. पुढील भागामध्ये यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, आवश्यक अटी काय आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, ऑनलाईन प्रक्रिया काय आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.